आणि दरवाजा लावला वाजवायचं.
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? आता वाजले ते तर रात्रीचे 9:30 आणि आपलं जसं पहिल्यासारखं जसं आहे तसं
हम्म.
सगळं रेडी झालं आहे ना.
रेडी झालं मग काय, दिवस गेला का?
अख्खा दिवस गेला, रात्रीच्या 9:30 वाजले सगळं लावायला आहे ना.
हम्म.
तर बघा झालंय का पहिल्यासारखं सांगा सगळं व्यवस्थित. हाय अनुष्का, कसं वाटतंय ग? भारी.
चांगलं वाटते हो.
हाय चिऊ, का ग ज्ञानू बस की तिथं बसून बघ कसं वाटतंय. ज्ञानेश्वरी आली, काहीतरी काय न्यायचंय?
चिकटपट्टी.
चिकट टेप न्यायचंय.
जगा कधी ते ह्याच्यात असं आपल्या घमेल्यात.
चिकट टेप बघ कुठे बाय. तर कसं वाटतंय काय सांगा. सकाळी मला वाटतं आम्ही किती वाजल्यापासून अपदत होतो तेव्हापासून चालू केलं, शेवट झाला 9:30.
9 वाजल्यापासून ते आता संपलं. सगळं लायटिंग वगैरे जोडलं, बटन वगैरे चालू केली सगळं घेतलं तिथं.
हो सगळं का बोर्ड बिर्ड चालू झालं. इकडं असा मोठा फॅन बिन जोडला, सगळं जे चार्जरची बटणं बिटणं सगळं जिथं तिथं
व्हाईट पाहिजे का ब्लॅक? काळी वाली.
बरं देतात काय वाली नाही ते संपलं.
सगळं झालं जिथलं तिथं.
बरं होतं ते कुठलं तरी.
हा ज्ञानेश्वर एकदा बेल वाजवून दाखव जाता जाता. <laughs> तीच लागायची ना. हा वाजते का बेल?
वाजते माझ्या.
भारी वाटलं का?
मग सकाळ काम केले भारी वाटत नाही तर काय होईल. फक्त आता उद्या कलरवाला आले तेवढं व्यवस्थित टचअप काढून घे सगळे कलर.
आता जे आमच्याकडून घासताना हे करताना जे काय निघलं असेल ते थोडं थोडं काय झालेलं टचअप काढायचे. मला तर कुठं नाही दिसत आहे.
मला दिसतंय बरं.
हो का, झालं मस्तपैकी झालं सगळं काम. पडदे बिडदे लावून झाले, काय काय ब्रॅकेट राहील अशा प्रकारे बघा. एवढं का शांत बसलाय पण तुम्ही सगळे.
आता काय उड्या मारू काय रातच्या?
<laughs>
होय उड्या मारायच्या काय तिला म्हणून.
चला तर झालं आपलं सगळं जसं. पण हे टुपा टुपा ही काय म्हणतात ना, ती ती ही जी पॉईंट काढल्यात तिथे तुम्हाला ती लाईटी बसवावं लागतील.
तिथं बस तात्पुरतं लावलं किचनमध्ये. आता उजेड पडायला लागला मग थोडासा.
किचनमध्ये पण हो का लाईट लावली त्यांनी.
नाही, किचनमध्ये तू तिथंच राहणार कायमस्वरूपी.
टुपच राहणार का?
हम्म.
बर असू दे, आम्हाला नाही प्रॉब्लेम काय. आपला पडदा एक कमी पडलेला ती अजून इकडे नाही बरं का लाईट अजून बसवली. हे इकडं POPच्या पण लाईटी नाहीत बसवल्या आणि इकडे टूप पण नाही बसवली, एखादी पाहिजेच होती.
उद्याच्या लहान तू.
चला तर. मस्त वाटायला लागलं. बाय सगळ्यांना, गुड नाईट. तुम्हाला मी सकाळी म्हणले होते की आमचं सगळं ज्यावेळी तयार होईल त्यावेळी तुम्हाला एक व्हिडिओ टाकेल. तर झालंय सगळं रेडी.
आणि नाही सगळं झालं, निघले काम बाकी आहे आमचं.
अजून काय आता?
रिलिंग राहिले.
तसं नाही हो, हे चाललंय माझं आपलं पहिलं जसं आहे तसं. असं दे बाय, गुड नाईट चू.
Good night.
सगळे. Good night.